नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जालना लोकसभा मतदारसंघावर सलग 5 वेळा भाजपाचे कमळ फुलवण्याची किमया केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी साधली आहे. तर आगामी निवडणुकीत षटकार मारण्याचे उद्देशाने ते मैदानात उतरले असून त्यांच्या यंत्रणाही काम करायला सुरुवात केली आहे. दुसरीकडे विरोधी गटातील महाविकास आघाडीचे उमेदवाराचे अद्याप निश्चित झालेले नाही. विशेष काँग्रेससह शिवसेना ठाकरे गटाकडूनही जालन्याच्या जागेवर दावेदार सांगितले जात आहे. तर लोकसभा निवडणुकीचा इतिहास पाहता 3 निवडणुकीचे अपवाद वेगळेच, तर जालना मतदारसंघातील मतदारांनी नेहमीच भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मतदान करीत खासदारांना निवडून आणले आहे. 1980 व 1984च्या निवडणुकीत काँग्रेसचे बाळासाहेब पवार विजयी झाले होते. तर 1991 मध्ये काँग्रेसकडूनच अंकुशराव टोपे यांनी निवडणुकीत विजय मिळवला. तर भाजपाकडून पुंडलिक हरी दानवे हे 1991 मध्ये उत्तमसिंह पवार यांनी 1996 व 1998 असा 2 वेळे विजय मिळवला. यानंतर मात्र 1999 पासून केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी सलग 5 वेळा जालन्याचे खासदार होण्याची किमया साधली आहे. तर 2019च्या निवडणुकीत भाजप विरोधी काँग्रेस यांनी लढा दिला. त्यावेळी दानवे यांनी काँग्रेसचे उमेदवार विलास आवताडे यांना पराभूत केले. भाजपाचे उमेदवार निश्चित असताना महाविकास आघाडीकडून अद्याप जालन्याची जागा कोणत्याही पक्षाने लढायची यावर खळ चालू आहे. या जागेसाठी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचा दावा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या बैठकीत ही जागा कोणाला सुटेल यावर उमेदवारी अवलंबून आहे. तूर्तास महाविकास आघाडीत घटक पक्ष असलेल्या शिवसेना ठाकरे गटाकडूनही माजी आमदार शिवाजी चौथे, हिम्मत उढाण, जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांचे नाव चर्चेत आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनाही या उमेदवार संघातून निवडणूक लढण्यासाठी सूचित करण्यात आल्याचे बोलले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते निवडणुकीविषयी, यांच्या मतेविषयी आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवरती बघायला मिळेल. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.